पॉवर जनरेटर मधून दारूची होणारी पुष्पा स्टाईल तस्करी एल सी बीने रोखली असून आयशर वाहनासह विविध प्रकारच्या विदेशी दारू जप्त करत सोळा लाख सतरा हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल एल सी बीने ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विकास सिंग नागेंद्र सिंग चौहान, वय सव्वीस वर्ष, राहणार रूम नंबर तेरा, धर्मेश बायकी चाळ, भीमपौर, दमन असे ताब्यात घेतलेल्या आरोपी चालकाचे नाव असून त्याची अधिक विचारपूस एल सी बीचं पथक करत आहे. एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पथकाने सुरत बायपास रोडवरील खानदेश कॅन्सर हॉस्पिटलसमोर नाकाबंदी करत कारवाई केली आहे.
दिनांक सतरा जानेवारी रोजी गोपनीय माहिती मिळाली होती. दीव दमन अ, या केंद्रशासित प्रदेशातून फक्त केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्रीसाठीचा परवाना असताना सुद्धा एका आयशरमध्ये अ, विदेशी द्रव्य, विदेशी मद्य हे धुळे श धुळे जिल्ह्यातून गुजरातकडे जाणार आहे. त्याप्रमाणे पथक तयार करून गोपनीय माहितीतील वाहन अ, साक्री रोड येथे थांबवून त्याची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये एकूण चार लाख सतरा हजाराचा विदेशी मद्य हे त्यामध्ये Old Monk, Royal Challenge, Royal Stag, Black Bacardi, Black Deluxe, Sterling Reserve, Old Monk, Budweiser Magnum अशा एकूण चार लाख सतरा हजार व आयशर वाहन असे सोळा लाख सतरा हजाराचा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. सदर अवैध दारू तस्करांनी अ, ही दारू कमिन्स क- कमिन्स कंपनीचे पॉवर जनरेटर याचा आतील भाग रिप रिकामा करून त्याच्यामध्ये लपवून हा मुद्देमाल ते वाहतूक करून घेऊन जात होते. यामध्ये अ, विकास सिंग नरेंद्र नागेंद्र सिंग चव्हाण या अ, चालकास आम्ही ताब्यात घेतलेले आहे व पुढील तपास सुरू.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एल सी बीच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.